महाविकास आघाडीच्या उमेदवार भारती कामडी यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे पालघरमध्ये आले होते. यावेळी 21 संघटनांसोबत ठाकरे यांची चर्चा झाली असून ठाकरेंनी मुस्लिम समुदायाच्या शिष्टमंडळाशी संवाद साधला. त्याचबरोबर 14 मे रोजी पालघर येथे जाहीर सभा करणार असल्याचे ठाकरे यांनी जाहीर केले.
नेहमी इकडे लक्ष देण्याची गरज आहे. बाकी गोष्टी तुम्ही ज्या म्हणालात समन्वयाच्या, तो कार्यकर्त्यांचा पण समन्वय, त्याच्यानंतर बाकी ज्या काही गोष्टी आहेत त्या आता जसं जसं होईल तसं मी त्या पूर्ण करतोय. ठीक आहे. आणि तुम्ही मला देणार की नाही तुम्ही सांगा, तर मी तुमचे आभार मानेन. ठीक आहे, नाही ते करतोय आपण. आणि बाकी उगाच काहीतरी तुम्ही सापडल्यावर समोर तावडीत म्हणून काहीतरी लांब आणि लांब लचक बोलण्यात ते अर्थ नाही. सगळ्यांचा वेळ महत्वाचा आहे आज, आणि आज शनिवार, उद्या रविवार, जास्तीत जास्त संपर्क करण्याचे आजचे दिवस आहे.